नमस्कार. फायनली आकाश समोर पौर्णिमाने जो काही प्रकार भूमीच्या बाबतीत केलेला असतो त्यानंतर आकाश खूपच संतापलेला असतो. आकाश पौर्णिमाला ठणकावत असतो, खडसावत असतो. पौर्णिमा, एक गोष्ट लक्षात ठेवा, तू कधीही यापुढे माझ्या भूमीच्या नादाला लागण्याचा विचार देखील मनात आणू नको. त्यावर मात्र आता पौर्णिमा खूपच घाबरल्यागत झालेली असते, कारण याआधी आकाशने आपल्याला या पद्धतीने कधीच खडसावलेलं नव्हतं, ठणकावलेलं नव्हतं. लगेचच आता रागिणी पौर्णिमाची बाजू घेण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेला आपण पाहतोय आकाश म्हणत असतो, आई प्लीज तू पौर्णिमाची बाजू घेऊ नकोस, ती चुकली आहे, तिने भूमीशी या पद्धतीत बोलायला नको होतं. त्यावर मात्र रागिणी म्हणत असते, अरे आकाश, मी पौर्णिमाची बाजू घेतच नाहीये, मला कळून चुकलंय की ज्या पद्धतीने पौर्णिमा वागली आहे ते योग्यच नाहीये, म्हणून मी पौर्णिमाला खडसावणार आहे. पौर्णिमा, तुझी हिंमतच कशी झाली भूमीशी असं बोलायची? आणि लक्षात ठेव, भूमी या घरातील मोठी सून आहे, तिचा अधिकार सर्वात आधी, आणि ती या संपूर्ण महाजन प्रॉपर्टीची मालकीण सुद्धा आहे. भूमीकडे कोपऱ्यात उभं राहून रागिणी आपल्याबद्दल काय बोलत आहे हे सगळं ऐकत असते. भूमी आता स्वतःशी म्हणत असते, अरे वा रागिणी पटवर्धन, माझ्या नवऱ्यासमोर स्वतःची इमेज एकदम क्लिअर ठेवण्याचा अटोकटीचा प्रयत्न करत आहेस ना, पण लवकरच तुझी ब्लॅक इमेज नाही माझ्या नवऱ्यासमोर मी प्रेझेंट केली ना तर मी नावाची भूमी आकाश महाजन नाही. तेवढ्यात आपण पाहतोय आता रागिणीचं लक्ष स्मित हास्य करत असलेल्या भूमीकडे जातं आणि लगेचच रागिणी बोलू लागते, काय गे भूमी, आम्ही सगळे तुझ्याबद्दल बोलतोय आणि तू नेमका कसला विचार करून हसतेस? त्यावर लगेचच भूमी म्हणत असते, आत्या अहो असं काय करताय, आज ज्या पद्धतीने तुमचं प्रेम माझ्यावर उतू जातंय ना तोच विचार करते मी. नेमका सूर्य कोणत्या बाजूने उगवलाय, पूर्व की पश्चिम? त्यावर लगेचच रागिणी म्हणत असते, बास झाला बास झालं. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता भूमीला शेवटी पौर्णिमा हात जोडून म्हणत असते, माफ कर भूमी, यानंतर कधीही मी तुझ्या नादाला लागण्याचा प्रयत्न सुद्धा नाही करणार. आणि तेवढंच आपण पाहतोय आता भूमी देखील मोठ्या मनाने पौर्णिमाला माफ करत असते. भूमी म्हणत असते, हे बघ, तू माझी लहान बहीण आहेस आणि मी तुला माफ करणं हे तर विधिलिखित आहे. तुला माहिती आहे ना, याआधीही लहानपणी तू अनेकदा चुकली आहेस, त्यानंतर मीच तुला माफ केलं आहे. मोठी बहीण म्हणून आणखी एक संधी तुला देते, यापुढे कोणत्याही चुकीच्या पद्धतीने तू बोलणार नाहीस.
याची तुम्हाला ग्वाही देणार आहेस का? त्यावर मात्र पौर्णिमाने आपला हात भूमीच्या हातात दिलेला असतो. आणि अशातच आपण पाहतोय आता रागिणी थेट बेडरूम मध्ये जाते आणि लगेचच पौर्णिमा आपल्या बेडरूम मध्ये जाते. आकाश म्हणत असतो, भूमी माफ कर मला, खरंच मी आतापर्यंत या महत्वाच्या मुद्द्याकडे कधीच लक्ष दिलं नाही, पण आता मला कळलंय की रागिणी आणि पौर्णिमा या खरंच तुझ्या विरोधातच येत आहेत. त्यावर लगेचच आकाशला भूमीने स्पष्टपणे समजावलेलं असतं, आकाश प्लीज या दोघांमध्ये अडकू नकोस तू, तुला स्वतःवर फोकस करायचा आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, जोपर्यंत जोपर्यंत या रागिणीचा पर्दाफाश मी करत नाही ना तोपर्यंत मला झोप लागणार नाहीये. तेवढं आपण पाहतोय रागिणी इकडे बेडरूम मध्ये आलेली असते आणि तिच्या मागोमाग ही जी पौर्णिमा असते तीही पौर्णिमा लगेचच रागिणीला म्हणत असते, काय हो आई, काहीच पॉवर नाही का तुमची? एक फोन तरी करा आणि थेट या भूमी किंवा आकाशला कायमस्वरूपी जेलमध्ये जाताना बघायचंय मला. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, ए दिवस तेच तुम्हाला, दिवस तेच कसा. इकडे आपण पाहतोय आता रागिणीला थेट अभि म्हणत असतो, आई आता खूप अति होतंय, आता मात्र मला हे सहन होत नाहीये, मी आज काय करणार आहे ना मी तुला सांगू शकत नाही. त्यावर रागिणी म्हणत असते, अभि घाई गडबडीत काही करण्याचा प्रयत्न करू नकोस. आणि अशातच अभि म्हणत असतो, आई फक्त रोजच्या रोज आपण फोन लावून मुख्यचा मार सहन करायचा का? त्यावर रागिणी म्हणत असते, नेमकं काय करणार आहेस तू? लगेचच अभि म्हणत असतो, या भूमी आणि आकाशला कायमचं संपवणार आहे मी. त्यावर लगेचच रागिणी म्हणत असते, होय एवढं सोपं वाटतं तुला? प्रॉपर्टी हातातून जाईल. अरे जोपर्यंत प्रॉपर्टी माझ्या नावावर होत नाही ना तोपर्यंत या दोघांना जगवायचं आहे आपल्याला. एकदा का प्रॉपर्टी नावावर झाली ना किड्या मुंग्यांसारखा मारून टाकू. आणि अशातच आता फायनली दुसऱ्या दिवशी थेट आकाशने सगळ्यांना ठणकावलेलं असतं, यापुढे माझी भूमी जे काही म्हणेल तेच तुम्हाला ऐकावं लागेल. आणि लगेचच आता फायनली पौर्णिमाला भूमी घरातली सगळी कामं करायला लावते. रागिणीलाही आता भूमी म्हणत असते, काय मग आत्या तुम्ही कोणतं काम करणार आहात? त्यावर मात्र रागिणी म्हणत असते, भूमी बाळा घरातलं काम करायला कसली आली लाज, तू सांगशील ती कामं करेन मी. आणि अशातच आता रागिणीला थेट भूमी म्हणत असते, जाऊ दे, तुम्ही शेवटी आमच्या आत्या आहात ना, मग तुमचं एक स्टेटस ठेवते मी, म्हणून सध्या तुम्हाला कोणतं काम देत नाही. पण याचा अर्थ हा नाही हा की मी तुम्हाला काम देणार नाही. तुम्हाला असं काम देईन ना, तुम्हाला तुमची सगळी आधीची पापं आठवली पाहिजेत. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, भूमी माझ्या वाकड्यात जाण्याचा प्रयत्न करू नकोस. तुला माहितीये मी काय करू शकते. मी याआधीही आकाशच्या आई वडिलांना यू संपवलंय. त्या म्हाताऱ्या रघुला कसं संपवलंय तुला माहितीये ना? उद्या जर मला तुला संपवायची संधी मिळाली ना, तीही मी सोडणार नाही. आणि लगेचच आता भूमीने हे सगळं व्यवस्थित रेकॉर्ड केलेलं असतं आणि याचा थांगपत्ताही या रागिणीला नसतो. रागिणी मस्त सगळी आपली पाप ओकत जाते आणि भूमी रेकॉर्ड करत जाते. थेट सगळं रेकॉर्ड झाल्यानंतर भूमी म्हणत असते, आत्या आत्ता मात्र तुमचा कालखंड संपत आला आहे असं समजा, कारण तुम्ही आता जे काही बोललात ना ते सगळं मी व्यवस्थित रेकॉर्ड केलं आहे, अगदी इत्यानभूत. आता हे रेकॉर्डिंग थेट मी आकाशला आणि पुढे माझ्या एका ओळखीच्या माणसाला पाठवणार आणि त्यानंतर तुमचा कायमस्वरूपी सत्यानाश झाला म्हणून समजा. रागिणी म्हणत असते, भूमी उगाचच माझ्या वाकड्या शिरतेस तू. आणि लगेचच आता भूमीचा मोबाईल रागिणीने खेचण्याचा प्रयत्न केलेला असतो. तेवढ्यात आकाश येतो. आकाश म्हणत असतो, काय झालंय आई, असा मोबाईल का खेचतेस तू? त्यावर मात्र आता आकाशला काय उत्तर द्यायचं याचा विचार रागिणी करत असते. लगेचच भूमी म्हणत असते, त्याचं काय ना आकाश, बहुतेक आत्यांना हा माझा मोबाईल आवडलाय हो ना आत्या, पण असाच मोबाईल आपण तुम्हाला घेऊया. त्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, हो आई, असाच एक मोबाईल मागवतो वाटलं तुम्हाला मी. घ्या आता घे,
पाणी नाही.
आणू आणू आणू.
हा, पाया पडला की बोलू ठेवून का बस. आणि पोरीचं भांड इथेच आहे का?
हा असं असं
इथे लागणार आहे.
कधी लागणार? रात्री रात्री लागणार ना?
हा, आता लागणार.
रात्री ना?
येतोय आतमध्ये मग. हा, बोल बोल.
व्हिडिओ ना?
नाही, आराम द्यायला.